नमस्कार मंडळी, आज चालू असलेला मौजे काठापूर आंबेगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव उत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर गटपास झालेला आहे. तर कोणत्या गटात पैरा कोण होता आणि गाडीवर ड्रायव्हर कोण होते? तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे काठापूरचं, चांगल्या फाट्या दिसतात, 1000 फूट पल्ला आहे आणि शेवटचा गट 55 असणार आहे. तर आपला बकासूर आताच पलताना दिसला, पण आजचा दिवस गिफ्ट देईल की नाही याचं उत्तर शेवटलाच मिळेल. वैभव मामा बकासूरचे मालक आहेत. वैभव मामा यांचा साखरपुडा देखील आहे. तर त्यांना वैभव मामाला पुढील भावी आयुष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर बकासूर गट क्रमांक 3 मध्ये तास 6 वर आपल्याला पलताना दिसला. त्याचा पकरा होता, पैरा होता पाखऱ्या, हडपसरचा पाखऱ्या आणि बकासूर ही जोडी चांगल्या रीतीने पळाली आणि घासाघाशी लढतीमध्ये बाजी मारली बकासूर आणि पाखऱ्याने. तर ड्रायव्हर कोण होते? ड्रायव्हर होते चिवला ड्रायव्हर, प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर आहेत चिवला ड्रायव्हर. बकासूर आणि पाखऱ्याच्या गाडीवर बसलेले होते आणि पल्ला खूप होता, त्यामुळे घासाघाशी लढतीमध्ये बकासूर आणि हडपसरचा पाखऱ्या यांनी बाजी मारलेली आहे. तर गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे गट क्रमांक 3 मध्ये पळून आणि ड्रायव्हर होते चिवला ड्रायव्हर. आणि वैभव मामा सालुंके यांना आज साखरपुडासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.